पावभाजी म्हटलं की लहानापासून मोठ्यापर्यंत अगदी सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ. पण हीच पावभाजी ज्यावेळेस आपण घरी बनवायचा प्रयत्न करतो त्यावेळेस मात्र तिला मार्केटसारखा रंग आणि चव अजिबात येत नाही अशी सर्व महिलांची नेहमी तक्रार असते. तर आज आपण हॉटेलच्या काही सीक्रेट टिप्स वापरून अगदी मजेदार अशी पावभाजी घरी तयार केलेली आहे. ह्या पावभाजीला आलेला रंग आणि हिचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, अगदी हॉटेलसारखी पावभाजी घरच्या घरी तयार झाली आहे. चला तर मग बनवूया चटकदार पावभाजी.
नमस्कार मित्रांनो, Deliciousfoodsmarathi मी माधुरी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण कुठल्याही प्रकारचा केमिकल किंवा रंग न वापरता अगदी हॉटेलसारखी चटकदार आणि मजेदार अशी पावभाजी घरच्या घरी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूया.
पावभाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिले मी एका कढईमध्ये आठ ते दहा काश्मीरी लाल मिरच्या घेतल्या आहेत. या मिरच्या आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे. पाणी घातल्यानंतर या मिरच्या आपल्याला पाच ते सात मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी उकळून घ्यायच्या आहेत. पाच ते सात मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपल्या मिरच्या अगदी छानपैकी उकळून तयार झालेल्या आहेत. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि ह्या मिरच्या आपण थंड करून घेणार आहोत. मिरच्या थंड होईपर्यंत पावभाजीसाठी लागणाऱ्या सर्व भाज्या आपण उकडून घेणार आहोत. त्यामध्ये मी सगळ्यात पहिले सहा मीडियम आकाराचे बटाटे घेतले आहेत. आता कुकरमध्ये आपल्याला एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आहे. त्याबरोबरच एक कप मटार आणि अर्धी वाटी फ्लॉवर आपल्याला घ्यायची आहे. आता कुकरचं झाकण बंद करून भाज्या आपल्याला तीन ते चार शिट्ट्यांपर्यंत शिजवून घ्यायच्या आहेत. तीन ते चार शिट्ट्या झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि भाज्या आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत. आता ज्या मिरच्या आपण शिजवून घेतलेल्या होत्या त्यामधलं पाणी काढून टाकायचं आहे आणि त्या मिरच्या एका मिक्सरच्या भांड्यात मी काढून घेतल्या आहेत. त्याबरोबरच यामध्ये आपल्याला दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. यामध्ये थोडंसं पाणी घालून अगदी छानशी पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आता ही तयार झालेली पेस्ट मी थोडा वेळ बाजूला ठेवणार आहे. पावभाजी म्हटली की बटर हे आलंच. आता त्यासाठी मी तीन ते चार चमचे बटर एका कढईमध्ये काढून घेतलं आहे. त्याबरोबरच तीन ते चार चमचे तेलसुद्धा आपल्याला कढईमध्ये काढून घ्यायचं आहे. तेल आणि बटर छानपैकी गरम झालं की लगेचच त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी आपल्याला घालायची आहे.
जिरे मोहरी तडतडली की लगेचच त्यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे आणि दोन बारीक चिरलेल्या शिमला मिरची आपल्याला कढईमध्ये घालायच्या आहेत. कांदे आणि शिमला मिरची शक्य तितके बारीक आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. आता हे कांदे आणि शिमला मिरची आपल्याला चार ते पाच मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी परतून घ्यायचे आहेत. साधारणतः चार ते पाच मिनिट परतल्यानंतर तुम्ही बघू शकता की कांदे आणि शिमला मिरची अगदी छानपैकी या ठिकाणी परतल्या गेलेले आहेत. आता या स्टेजला तीन चमचे आलं लसणाची पेस्ट आणि चार बारीक चिरलेले टोमॅटो मी कढईमध्ये घालणार आहे. आता हे टोमॅटो आपल्याला आठ ते दहा मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी परतून घ्यायचे आहेत. हॉटेलच्या कुठल्याही भाज्या चविष्ट होण्यामागे हेच खरं सिक्रेट असतं की भाज्या अगदी मध्यम आचेवर छानपैकी परतल्या जातात. आठ ते दहा मिनिटानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर, तीन चमचे पावभाजी मसाला, एक चमचा कसुरी मेथी आणि एक ते दीड चमचा मीठ, त्यासोबत पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद कढईमध्ये घालायची आहे. सर्व मसाले ग्रेव्हीमध्ये एकदा छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहे आणि थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे काय होतं की मसाले जळत नाहीत आणि तिखटाचा रंग अगदी छानपैकी खुलून येतो. सर्व मसाले ग्रेव्हीमध्ये अगदी छानपैकी या ठिकाणी मिक्स झालेले आहेत. आता यामध्ये मी एक चमचा सोया सॉस घालणार आहे. त्याबरोबरच तीन ते चार चमचे जी लाल मिरचीची पेस्ट आपण करून घेतली होती ती या ठिकाणी कढईमध्ये आपल्याला घालायची आहे. यामुळे काय होतं की पावभाजीला अगदी छानसा रंग आणि चव येण्यास मदत होते. आता ही पेस्ट आपल्याला ग्रेव्हीमध्ये छानपैकी एकजीव करून घ्यायची आहे. यामध्ये हलकंसं पाणी घालून ही ग्रेव्ही आपल्याला पुन्हा दोन ते तीन मिनिटापर्यंत अगदी छानपैकी परतून घ्यायची आहे. साधारणतः दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपली छानशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता ज्या भाज्या आपण उकडून घेतलेल्या आहेत त्या आपल्याला कढईमध्ये घालायच्या आहेत. तर सगळ्यात पहिले उकडलेले मटार मी या ठिकाणी कढईमध्ये घालणार आहे. त्याबरोबरच उकडलेली फ्लॉवर आणि बटाटे सालं काढून व्यवस्थितपणे मॅश करून मी कढईमध्ये घालणार आहे. आता या सर्व भाज्या आपल्याला अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायच्या आहेत. भाज्या अगदी व्यवस्थितपणे एकजीव झाल्यानंतर लगेचच आपल्याला मॅश करायच्या नाहीत, तर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर भाजी पुन्हा एकदा व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायची आहे. आता झाकण बंद करून ही भाजी आपल्याला तीन ते चार मिनिटांपर्यंत शिजवून घ्यायची आहे.
भाजी शिजवल्यामुळे तिला सहजपणे मॅश करणं अगदी सोपं जातं आणि आपली खूप सारी मेहनत या ठिकाणी वाचते. तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की भाजी अगदी छानपैकी या ठिकाणी एकजीव झालेली आहे. आता हिला मॅश करणं अगदी सोपं जाईल. आता मॅशरच्या मदतीने आपण भाजी छानपैकी मॅश करून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटातच तुम्ही बघू शकता की भाजी अगदी छानपैकी मॅश झालेली आहे. आपली भाजी या ठिकाणी अगदी छानपैकी मॅश झालेली आहे. आता यामध्ये मी एक कप पाणी घालणार आहे. पावभाजी ही अगदी घट्टसर चांगली लागत नाही. साधारणतः पावभाजीमध्ये टाकल्यानंतर भाजीचा रस्सा हा छानपैकी पावामध्ये मुरला पाहिजे, अशा प्रकारची पावभाजीची कन्सिस्टन्सी आपल्याला करायची आहे. आता ही पावभाजी आपल्याला तीन ते चार मिनिटापर्यंत अगदी छानपैकी उकळून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटानंतर यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. तर या ठिकाणी कुठलाही रंग किंवा केमिकल न वापरता अगदी हॉटेलसारखी परफेक्ट अशी पावभाजी तयार झालेली आहे. यामध्ये मी आणखी थोडं बटर घालणार आहे. तर अगदी परफेक्ट रंग आणि टेक्स्चर असलेली पावभाजी तयार झालेली आहे. आता यासोबत खाण्यासाठी आपण पाव भाजून घेणार आहोत. तर एका पॅनमध्ये आपल्याला थोडंसं बटर घ्यायचं आहे. बटर छानपैकी मेल्ट झालं की त्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आपण जी पावभाजी बनवलेली आहे त्यामधली थोडीशी भाजी आणि जी लाल चटणी बनवलेली होती त्यामधली थोडीशी चटणी या ठिकाणी आपल्याला बटरमध्ये घालायची आहे. आता पावचे छानपैकी दोन भाग करून घ्यायचे आहेत आणि पाव दोन्हीही बाजूंनी अगदी खरपूसपणे या बटरमध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी पाव मी दोन्हीही बाजूंनी अगदी छानपैकी भाजून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये आणखी बटर घालू शकता. तर आता आपले पाव अगदी छानपैकी भाजून झालेले आहेत, तर ते आपण आता भाजीसोबत सर्व करणार आहोत. अगदी मार्केट स्टाईल पावभाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.